मोबाईल थोडा सायलेंट करो. कसं तुम्ही केलं? जय शिवराय. मी SandipNaikBaBa twenty four by seven, त्याचबरोबर कल्याण पश्चिम तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. आज आनंदाचा दिवस आहे. तसं आनंदाचा दिवस तीन चार दिवसापासून होतं, पण जोपर्यंत स्टॅम्प भेटत नाही, पुरावा भेटत नाही, प्रूफ भेटत नाही, तोपर्यंत सेलिब्रेशन बोलतो, आनंदी करायचा वगैरे ते नाही. आज आझाद नगर अक्षरशः मला वाटतं नाही का आनंद आनंदी रहेगा सब. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका जसं म्हणजे हे बघा पाहिली आझाद नगर पुनर्वसन, हा तर जवळजवळ पंच्याण्णव टक्के ना, नाइन्टी फाइव परसेंट. और पाँच कितना लोग रूम नहीं अभी तक काम नहीं आए,
पाँच पाँच छः आदमी
दस पाचशे आपण दस पकडते, कल और कुछ उठेगा वगैरे याद आएगा वगैरे. तर कमीत कमी जर बघायला गेलं ना तर पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के नावं ही आझाद नगरची लिस्टला आलेली आहेत, पात्र आलेली आहेत पात्र. आणि त्यांना सोळा तारीख बरोबर ना, सोळा का उन्नीस,
सोलह सोलह
सोळा तारखेला त्यांना
सत्रह तारीख को बोला है।
सतरा सोळा या विषयाचं गांभीर्य असं आहे का बाबा,
सत्रह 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 हाँ, तो कल छोड़ के परसों बोला है।
लेटर जे आहे त्यांनी करेक्शन करायला पाहिजे. अकरा जुलैला आचार्य अत्रे रंगमंदिर कॉन्फरन्स हॉल कल्याण पश्चिम या ठिकाणी बोलवलंय, पण अकरा जुलै होऊन गेलेली आहे आणि चौदा जुलैचं हे लेटर आहे, दिसतंय का?
नाही. हा, आता दिसतंय.
आणि हे अकरा जुलै.
आता दिसतंय.
तर आझादनगरची जनता ही संभ्रमात आहे. कोण बोलतोय सोलह को बुलाया, कोण बोलतोय सतरा को बुलाया, किसी ने तो बोला उन्नीस को बुलाया करके. तर रमेश मिसाळ सरांना मी सांगू इच्छितो का बाबा आपण ती तारीख एकदम पुन्हा करेक्शन करून ते लेटर जनतेला द्या. त्याचबरोबर मी प्रामुख्याने आझादनगर रहिवाशांचे मी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो, कारण का त्यांनी माझ्या आंदोलनामध्ये सहभागी घेऊन आणि ते आंदोलन आम्ही पार पाडलं होतं, अर्धनग्न आंदोलन. त्या आंदोलनामध्ये हा राजेंद्र जाधवजी अध्यक्ष आणि आनंद कोल्हेजी हे अर्धनग्न होणार होते. ते आंदोलन काम आलं आणि त्याचबरोबर साफसफाई इथली ते पण काम आलं. तर मी प्रमोद पाटील जे सहआयुक्त आहेत कल्याण डोंबिवली अप्रभागचे त्यांचे आभार मानतो. राजेश साळुंके जे आहेत त्यांचे आभार मानतो. निलेश
नागवंशी.
निलेश नागवंशी, ते म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये पूर्ण त्यांनी ढकलून दिलं होतं का नाही बाबा हे डॉक्युमेंट पाहिजे, नाही बाबा ते डॉक्युमेंट पाहिजे, या लोकांना घेऊन ये, त्या लोकांना बोलव, ही सगळी प्रोसेस चालू होती आणि त्या प्रोसेसचं आज फळ भेटलेलं आहे. तर मी रमेश मिसाळ जे आहेत उपायुक्त पुनर्वसन विभागाचे, त्यांचे पण मी आभार मानतो, त्यांच्या टीमचे आभार मानतो आणि आझाद नगरच्या सगळ्या रहिवाशांकडून मी आभार मानतो. आणि थोडंसं बोलतील आमचे जे मेन जे कपडे काढणार होते अध्यक्ष राजेंद्र जाधव, बोला.
वंदे मातरम. मी राजेंद्र जाधव, निर्भय महाराष्ट्र पार्टी टिटवाळा शहर अध्यक्ष. वीस एप्रिल रोजी आम्ही नाशिकवरून आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत जितेंद्र भावे सर यांना आंदोलनासाठी खास टिटवाळ्याला बोलवलं होतं आणि भावे सर स्वतः इथे आंदोलनासाठी आले आणि आम्ही अर्धनग्न आंदोलन करू अशी नोटीस आम्ही प्रभाग अधिकारी कार्यालयाला दिली होती. तर वीस एप्रिलला आम्ही जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये आम्हाला कपडे काढायची तर वेळ आली नाही, आम्ही तयारी करूनच गेलो होतो सगळे की तिथं जवळ आपल्याला कपडे काढायचे. परंतु प्रभाग अधिकारी आहेत ते प्रमोद पाटील सर, तर ते दहा अकरा दिवसापूर्वी तिथं हजर झाले होते. तर त्यांनी आम्हाला प्रामाणिकपणे सगळं सांगितलं की मी याच्यासाठी प्रयत्न करील आणि लवकरात लवकर तुमचा आझादनगरचं जे काही बाधितांचा जो मोबदला आहे तो देण्याचा मी प्रयत्न करील. तर त्यांचा शब्द त्यांनी पाळला. बऱ्याचशा गोष्टी त्यांनी आता एकदम पटलावर आणून ठेवलेल्या आहेत आणि जवळजवळ त्रेसष्ट चौसष्ट लोकांची यादी ती सर्क्युलेट झाली आहे की ह्या लोकांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि आचार्य अत्रे रंग मंदिरामध्ये त्यांना आता चिठ्ठ्या काढून सोडत जातात, त्याप्रमाणे त्यांना घरं देण्याचे जे काही सोळा तारखेला ते कार्यक्रम तिथं महापालिकेचा, सतरा तारखेला महापालिकेचा तो कार्यक्रम होणार आहे. तर याच्यासाठी सगळ्यात मोठं श्रेय जे जातं तर ते आमचे आझादनगरचे जे काही रहिवासी आहेत, अगदी मंत्रालयापर्यंत गेले, आझादनगरपर्यंत गेले, आपलं आझाद मैदानपर्यंत गेले, तिथेही उपोषण केलं आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू त्याला गती येत गेली त्या कामाला. आणि मग जसे जसे टीडीएमसीवाले येत गेले, मोजत गेले, त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी मार्किंग करत गेले, तर त्याप्रमाणे सगळे कागदपत्र पूर्तता होत गेली आणि अखेर ते आता त्याच्यामध्ये थोडं तर सात आठ दहा टक्के जे लोक आहेत त्यांची नावं नाहीत, तर तेही त्यांनाही शब्द आहे आमचा काय आम्ही त्यांचेही घरं जर कायदे नियमात बसत असेल तर त्यांनाही मिळवून देण्याचा निर्भय महाराष्ट्र पार्टी नक्की प्रयत्न करणार आहे. आणि आझादनगरवासी जे आहेत, आझाद आज एवढे वर्ष आमच्या शेजारी राहिले, तर सगळ्यांना अगदी भरभरून त्यांचं अभिनंदन करतो की ते आता बिल्डिंगमध्ये राहायला जाणार आहेत. ही जी काही इथली काही कचऱ्याची परिस्थिती याच्यातून आता त्यांची मुक्तता होणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, निर्भय महाराष्ट्र.
त्या त्याचबरोबर हत्ती गेला होता आणि शेपूट बाकी राहिलं होतं. आमच्या आंदोलनामुळे जो पहिली लिस्ट होती ती पण सात तारखेला जाहीर झाली है ना.
हा.
त्याच्यामध्ये अप्रभाग मधले जवळजवळ एकशे आता हे काढतोच तर मग आपण बोलायला काय हरकत आहे, एकशे एक लोकांच्या ना चावी वगैरे भेटल्यात असं सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांचे पण मी अभिनंदन करतो. आणि नसीर भाई आहेत आणि नौशाद भाई थोडं बोलतील तर थोडं बोलून घे त्यांना. बाबा, निर्भय महाराष्ट्र पार्टीचं काम काय कसं चालतं ते वगैरे
निर नौशाद भाई.
सबसे बड़ी खुशी की बात यह है कि आज़ाद नगर के सभी हजरात को मुबारकबाद देना चाहेंगे कि सबने सब्र किया और सब्र का जो पैमाना उनका छलका तो सब लोगों को घर के बदले घर मिलने जा रहा है। सबकी मेहनत है, लेकिन ये सारी मेहनत तो है ही। आज़ाद नगर में मोर्चा निकालना, अलग अलग जगहों पे जाना, केस के मैटर बहुत ज़्यादा चले हमारे, उसने भी काफ़ी रंग लाया। लेकिन उसके बाद क्या हुआ कि लास्ट मोमेंट पे काफ़ी डिले हो रहा था, तो डिले होने में जो महाराष्ट्र निर्भया पार्टी है, हाँ निर्भया महाराष्ट्र पार्टी ने काफ़ी जोर लगाया और उसने उन्होंने आज़ाद नगर की जो परिस्थितियां हैं, कंडीशन है, हालात है, उसको बहुत ज़्यादा लाइव दिखाया।
निर निर्भय भारत.
और लाइव दिखाने के बाद के डी एम सी के जितने भी उत्तर अधिकारी है, बड़े अधिकारी है, वो फौरन हरकत में आए और उन्होंने फौरन ये लिस्ट को जारी कर दी। काम तो सारा हुआ था, लेकिन एक जैक लगाना इनका काम था जो इन्होंने लगाया और सारी चीज़ें हो गई। तो सभी लोग मुबारकबाद के लायक है। आज़ाद नगर के लोग, जैसा आप SandipNaikBaBa मुबारकबाद के लायक हैं, हमारे जनाब राजेंद्र जी और कोहली साहब, आनंद कोहली साहब भी मुबारकबाद के लायक हैं। और जितने भी लोग यहाँ बैठे हैं जिन्होंने कोशिश किया और जो नहीं बैठे हैं जिन्होंने कोशिश किया वो भी सब भी मुबारकबाद के लायक हैं। तो सबको मैं मुबारकबाद देना चाहूँगा और ये खुशियों के साथ। चलिए ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र।
आप बोलना चाहते हैं? इन्होंने बहुत मेहनत की, बहुत मतलब पर सवेरे से दोपहर को कभी भी आके मेरे ऑफिस में बैठते थे, महिलाएं आती थी, कोई कुर्ला वगैरह कहाँ कहाँ से ये जो रूम वाले.
बोलो.
बोलिए आप बोलिए,
मेरा नाम नासिर आलम है और मैं नाइक बाबा के साथ
जोर से जोर से बोलो.
नाइक बाबा के साथ जो है हम लोग आंदोलन किए थे, यहाँ से लेकर गए थे। उसके बाद साहब आए थे, उन्होंने हमसे वादा किया था, उन्होंने ये आज आज वादा पूरा किया। हमको इसके बाद बहुत खुशी है, समझे। इससे ज़्यादा मैं अभी क्या बोलूँगा, हमारे नौशाद तो बोल ही चुके हैं, बात को रिपीट करना मुनासिब नहीं लगता है। और बहुत खुशी है सारे साहब लोगों की और हमारे आज़ाद नगर वालों की, हमारा काम आज हो। जय हिंद, जय महाराष्ट्र।
चाचा,
बोलिए कुछ.
चाचा के पैर हमारे ऑफिस में आए थे, तभी उन्होंने एक जबान दी थी, कायदा गया कि भाई इनको न्याय दिला दो. बस दो तीन वर्ड बोले थे. बोले ऊपर वाला ने चाहा तो सबको मिल जाएगा, लेकिन मेहनत रंग लानी चाहिए और इकट्ठा आना चाहिए करके. तो आज वो मेहनत रंग लाई.
क्या पार्टी है, क्या पार्टी?
निर्भय महाराष्ट्र पार्टी.
निर्भय महाराष्ट्र पार्टी.
मैं इरशाद आलम खान, निर्भया पाटिल की तरफ से मैं जो यहाँ पे चाबी मिलने के चांसेस बने हैं, वो तमाम जद्दोजहद के बाद ये नौबत आई है. हालांकि ये काम जो है आठ साल से चल रहा है, लेकिन बहुत से खट्टे मीठे तजुर्बे हुए और तमाम प्रॉब्लम भी आई, लेकिन वो जद्दोजहद करते करते ये जो है मामला हमारा किसी नौइयत पे आया. अब हमें खुशी है कि मांडा टिटवाला में जिन जिन लोगों ने इसमें ताउन किया है, मेहनत की है, वो सभी खुशी के पात्र हैं और मैं उन सबको बधाई देता हूँ. और लास्ट फिनिशिंग आइटम में जो पाटिल साहब ने, बाबा पाटिल साहब ने किया है, वो तो एक बहुत
संदीप नायक साहब, संदीप
SandipNaikBaBa
संदीप नायक साहब ने किया है, वो बहुत अच्छी बात है कि सब अंत भला तो सब भला.
नायक.
शुक्रिया. ओके.
धन्यवाद. धन्यवाद. मला त्या दिवशी दोन दिवसापूर्वीच जाधव बोलले का नाईक बाबा अं, नक्की होईल का, क्या नक्की होईल का? मी म्हटलं आतापर्यंत सगळी कामं होतात ना, हा मग हे पण होणार.
होतात, शंभर टक्के होणार.
पण ते काय बोलले, एक बता दो, बहुत पहिले बता दो नाईक बाबा, ते लोक गेले निघून ना तर मी एकटा पडणार. समझ में आएगा? कौन लोग गए तो आप लोग यहाँ से जाएंगे ना तो ये इंसान थोड़ा सा नाराज हो गया, अरे अरे बोला, लेकिन ये कि क्या ग्रोथ और बढ़ेगी और आप अच्छे जगह जा रहे हैं. मतलब जो गंदगी थी, जो मैंने बीस साल पहले आजमाया था, यही घर में घुटनों इतना पानी था रात को एक बजे. वो वीडियो भी उन्होंने भेजा, मैं वीडियो भी वायरल किया था, अधिकारी को भेजा. बोले हम लोग अभी हम लोग आपका प्रॉब्लेम सॉल्व करेंगे करेंगे. एम एम आर डी चे पण आभार खूप खूप खूप. एम एम आर डी चे मी शंभर पैकी नव्वद टक्के आभार मानेल, कारण का त्यांनी थोडा प्रेशर आणला. आणि त्याचबरोबर एम एम आर डीचे जे अध्यक्ष आहेत एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री, त्यांचे जे चिरंजीव श्रीकांतजी, डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो, कारण का त्यांनी काही गोष्टीची दखल घेतली, दोन वेळा चर्चा पण झाली. पुन्हा एकदा सगळ्या आझाद नगरच्या रहिवाशांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.